हा बघा, आपण जेव्हा सुरण लागवड करतो ना, त्याचा जे पहिला पाला असतो ना, कवळा पाला, हां, त्याची भाजी छान होते आणि त्याची भाजी करतात. तर ही सुरणाच्या पाल्याची पण आपल्याला भाजी करता येते आणि कंदाची पण भाजी करता येते. आणि सुरण हे कंदवर्गीय पीक आहे. तर कंदवर्गीय पीक आपल्या शेतामध्ये लागवड केल्यानंतर जमिनीसाठी ते उपयुक्त असतं.
नमस्कार, आज आपण सुरणाच्या पाल्याची भाजी कशी करतात ते बघूया आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चिरलेला सुरणाचा पाला, बारीक चिरलेला कांदा, ओलं खोबरं, मीठ, हळद, कोकम, हिरव्या मिरचीचे तुकडे, भिजवलेली चणा डाळ, पाणी. गॅसवर कढई ठेवली आहे, आता जरा गॅस लावून घेते. गॅस कमी केलाय आणि तेल घालूया. तेल झालं की हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया, जरा परतून घेऊया. मग कांदा घालूया बारीक चिरलेला. कांदा जरा असा परतून घेऊया तेलात आणि मग चणा डाळ घालूया. मी भिजून घेतलेली आहे चणा डाळ, ती जरा अशी परतून कांद्याबरोबर वाफवून घेऊया. झाकण ठेवूया आणि जरा वेळ वाफवून घेऊया. आता बघूया आपण कांदा आणि डाळ शिजली आहे का. आता कांदा आणि डाळ झाली आहे. आता आपण सुरणाचा चिरलेला पाला घालूया आणि पाला असा जरा तेलावर परतून घेऊया. तेल न टाकता आपण अशी सगळं साहित्य एकत्र करून भाजी ठेवली आणि नंतर वरून जरा तेल घातलं तरी चालतं. पालेभाज्यांना काही प्रॉब्लेम नसतो. आता हे जरा व्यवस्थित अशी परतून घेतली आहे भाजी आणि आपण याच्यात आता मीठ घालूया चवीपुरतं. पालेभाज्यांना जरा मीठ कमी घालायचं, त्या आळतात शिजल्यावर. आणि हळद घालूया आणि ढवळून घेऊया.
झाकण ठेवून त्यावर थोडंसं पाणी घालून भाजी शिजायला ठेवूया. भाजीमध्ये पाणी घालायची गरज नाही आहे, वाफेच्या पाण्याने भाजी शिजणार. तर झाकण उघडून बघूया भाजी शिजली आहे का. हो, भाजी शिजली आहे. भाजी शिजली की भाजीचा कलर बदलतो, इथे तुम्ही बघू शकता. आपण ह्यात खोबरं घालूया आणि कोकम घालूया. कोकम किंवा आमचूर पावडर पण टाकू शकतो. सुरणाच्या पाल्याला थोडीशी खाज पण येऊ शकते, तर कोकम टाकायचं किंवा आमचूर टाकायची. आता आपली भाजी तयार आहे. आपण ही चपाती पोळीबरोबर, चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो.